शेतकरी बंधूंनो, आपल्या चॅनलच्या एका शेतकरी बांधवांनी कमेंट केली आहे की 3 बाय 1 अंतरावर कापूस पीक लागवड केली असून एका झाडाला 20 बोंड आहे तर एकरी किती क्विंटल कापूस होणार? मित्रांनो, तुम्हाला देखील कॅल्क्युलेशन करायचं असेल तर तुम्ही देखील कमेंटद्वारे किती अंतरावर कापूस पीक लागवड केली व एका झाडाला किती बोंड आहे ते तुम्ही कमेंट करू शकता. मित्रांनो, 3 बाय 1 अंतरावर जर लागवड केली असेल तर हे अंतर थोडं कमी होत आहे, झाडांची संख्या एकरी जास्त बसत आहे, कापसामध्ये दाटी निर्माण होऊ शकते आणि विशेष प्रत्येक झाडाला मुबलक प्रमाणात अन्नद्रव्य पुरवठा न झाल्यामुळे जे झाडामध्ये लागणारी बोंडांची संख्या आहे ती कमी राहण्याची शक्यता आहे, तसेच बोंडांचं वजन देखील कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण 3 बाय 1 अंतरावर किती उत्पादन होऊ शकतं याविषयी आज आपण सविस्तर माहिती घेऊ. 3 बाय 1 म्हणजे 3 गुणिले 1 म्हणजे त्याचं उत्तर येतं 3. आता 1 एकर म्हणजे 43,560 स्क्वेअर फीट. 43,560ला 3ने भागायचं आहे, 14,520 एकरी झाडांची संख्या बसणार आहे. आता एका झाडाला जर 20 बोंड असेल तर गुणिले 20 करायचं, 2,90,400 एकरी बोंडांची संख्या बसणार आहे. म्हणजे 14,520 झाडाला 2,90,400 बोंडांची संख्या बसणार आहे. आता झाडांची संख्या एकरी जास्त बसल्यामुळे जे बोंडांचं वजन आहे ते सुद्धा कमी भरणार आहे. म्हणजे मित्रांनो, एक बोंडांचं वजन सरासरी 5 ते 6 ग्राम भरतं, परंतु या ठिकाणी 3.5 ते 4 ग्राम भरू शकतं. तर आपण 2,90,400ला 4ने गुणू तर त्याचं जे उत्तर आहे ते 11 क्विंटल 61 किलो येत आहे. म्हणजे 10 ते 11 क्विंटलच्या आसपास या अंतरावर कापूस पिकाचं उत्पादन मिळू शकतं. धन्यवाद.